आपला आवाज माध्यमातून जनतेना आवाहन करत आहे की आपलं महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी खूप झालेली आहे. त्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही तीस तारखेपासून आतापर्यंत जवळजवळ दहा गावांना मदत केलेली आहे. आम्ही कालच देवगाव खुर्द असेल, देवगाव मांजरे असेल, या ठिकाणी संपूर्ण शाळे शाळेला साहित्य पाठवून दिलेलं आहे. तर आपल्या आवाज चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेना आवाहन करत आहे की खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, तर यथोशक्ती प्रत्येकाने फुल ना फुलाची पाकळीमधून आपल्या शेतकरी राजाला आपण सर्वांनी मदत करावी अशी पुन्हा आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, पिंपरी चिंचवड शहरवासियांना विनंती की आपण प्रदूषण मुक्त राहण्यासाठी आपण फटाके न फोडता आपण फुल फुलांचे गुच्छ करून, पुष्प उधळण करून आपण दीपावली साजरी करावी अशी विनंती करतो. पुनश्च सर्व नागरिकांना शुभ दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.